पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा ओवी तीनशे पासून पुढे. प्राण घेपती संपन्नाचे हे पाप जरी साचे तरी सर्वस्व हाताय तयांचे हे पुण्यफळकी. बळी अबळा ते खाय हेची बाधित जरी होय तरी मासे या कान होय निसंतान. आणि कुळे शोधून दोन्ही कुमारेची शुभलग्नी मिळवी सती प्रजा साधनी हेतू जरी तरी परिपक्ष पशुपक्षादी जाती जया मिती नाही संतती तया कोणे प्रतिपती विवाह केले. चोरियेचे धन आले तरी ते कोणासी विष झाले वालवे परद्वार केले कोडी कोणी होय. म्हणून देवो गोसावी तो धर्माधर्मू भोगवी आणि परत्राच्या गावी करीतो भोगी. तरी परत्र ना परत्र ना देवो न दिसे म्हणतोनी ते वावो आणि करता निमे ठावो भुग्यासी कवणू. एत उर्वशी आ इंद्रसुखी जैसा का स्वर्गलोकी तैसाची कृमिही नरकी लोळतूच लागे. म्हणून नरक स्वर्गू नव्हे पापपुण्य भागू जे दोही ठाई सुखभोगू कामाचा चितो. या कारणे कामे स्त्री पुरुष युग्मे मिळती तेत जन्मे आघवे जग. आणि जे जे अभिलाषे स्वार्था लागी हे पोषे पाठी परस्पर द्वेषे कामची नाशी. एव कामा वाचूनी काही जगा मुळची आन नाही ऐसे बोलती पाही असुर गाते. आता असो हे किडाळ बोळी न करू पघळ सांगताची सफोळ होतसे वाचा. एतां दृष्टिमवष्टभ्यं नष्टात्मानोपलभ्यं प्रभवत्योगकर्मान क्षयाय जगतो हिता. आणि ईश्वराची आखंती नुसदियाची करीती चांथी हे नाही चित्ती निश्चय एकू. किंबहुना उघड अंगी लावून या पाखांड नास्तिकपणाचे हाड रोविले जीवी. ते वेळी स्वर्गाला की आदरू का नरकाचा अडदरू या वासनांचा अंकरू जळून गेला. मग केवळ हे देहखोडा अमेध्योदकाचा बुडबुडा विषयपंकी सुहाडा बुडाले गा. जे आटावे होती जळचर ते डोही मिळती ढिवर का पडावे होय शरीर ते रोगा उदयो. उदयजने केतुचे जैसे विश्वानष्टादेशे जन्मती ते तैसे लोकाटू. विरडलिया अशुभ फुटती ते ते कोंभ पापाचे कीर्तिस्तंभ चालते ते. आणि मागापुढा जाळणे वाचून आगे काही नेणे तैसे विरुद्धची एक करणे भलते या. परी तेची गा करणे आदरिती संभ्रमे जेणे तो ऐक पार्था म्हणे श्रीनिवासू. काममाश्रितं दुष्पदं दंभमानमदान्वित्वा मोहाद गृहीत्वा सदन ग्राहान् प्रवर्तते शुचिव्रता. तरी जाळ पाणी न भरे आगी इंधने न पुरे तया दुर्भरांची धुरे भुकाळू जो. तया कामाचा वळावा जीवी धरुणी पांडवा दंभमानाचा मेळावा मिळविती. मातलिया कुंजरा आगळी जाळी मंदिरा तैसा मदाचा ताठा तवजरा चढता अंगी.
आणि आग्रहा तोची ठावो वरी मोढ्या ऐसा सावावो मग काय वाणू निर्वाहो निश्चयाचा. जी परोपतापू घडे परावा जीवू रगडे तीही कर्मी होऊन गाढे जन्मवृत्ती. मग आपुले केले फोकारिता आणि जगाते धिक्कारिता दाही दिशी पसरिता स्पृहा जाळ. ऐसे निगा आटोपे थोरिये जाणीती पापे धर्मधेनू खुरपे सुटले जैसे. चिंतामपरिमेया च प्रलयांतामुपाश्रिता कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिता. याची एका आयती तयाची कर्मप्रवृत्ती आणि जिनी ही पुरवती वाहती चिंता. पाताळाहुनी निम्न चिये चिये उचिये साने गगन जे पाताळ त्रिभुवन अनुहे नोहे ते योगपटाची भवनी जीवी अनियम चिंतमनी जे सांडू नेने मरणे वल्लभा जैसी. तैसी चिंता अपार वाढविती निरंतर जीवी सुनिय सार विषयाधिक. स्त्रिया गाईले ऐकावे स्त्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिया लिंगावे स्त्रिये तेची. कुरवंडी केजे अमृते ऐसे सुख स्त्रिये परवते नाहीची म्हणून चित्ते निश्चय केला. मग तयाची स्त्री भोगा लागी पाताळ स्वर्गा धावती द्विविभागा पुरवतेही. आशापाशशतैर्बद्धा कामक्रोध परायणा इह ते कामभोगार्थं मनन्येनार्थ संचयात्. आमिष कवळू थोरी आशा न विचारिता गिळी मासा तैसे की जे विषय आशा तयांसिका. वांछित तव न भवती मग कोरडियेची आशेची संतती वाढवू वाढवू होती कोशकिडे. आणि पसरिला अभिलाषू अपूर्ण होय तोची द्वेषू एवं कामक्रोधाहुनी अधिकू पुरुषार्थु नाही. दिहा खोलने रात्री जागोवा ठाणांतरिया तैसा पांडवा अहोरात्री ही विसावा भेटेची ना. तैसे उचोनी लोटिले कामे निहटती क्रोधाचे चिढेमे तरी रागद्वेष प्रेमे न माती केही. तेवींची जीवींची हवा विषय वासनांचा मेळावा केला परी तो भोगावा अर्थे किना. म्हणून भोगावया जोगा पुरता अर्थोपयोगा आणावया जगा झोंबती सैरा. एका ते साधू निमारिती एकाची सर्वस्वे हरिती एका लागी उभारिती अपाययंत्रे. पाशिके पोती वागुरा सुनी ससाने चिकाटी खोचरा घेऊन निघती डोंगरा पारधी जैसे. ते पोसावया पोट मारुणी प्राणियांचे संघाट आणि ते ऐसे निकृष्ट तेही करीती. परप्राणघाते मिळविती वित्ते मिळाल्या चित्ते तोषणे कैसे. इदमद्यं मया लब्धमिमं प्राप्यस्ते मनोरथम् इदमस्ति इदमपि मे भविष्याति पुनर्धनम्. म्हणे आजीमिया संपत्ती बहुतेकांचिया आपुल्या हाती केलिया धन्युनामी. ऐसा श्लाघो जब जाये तव मन अनिकही वाहे सवेची म्हणे पाहे अणिकांचेही आणू. हे जेतुले असे जोडिले तयाचे नि भांडवले लाभा घेऊन उरले चराचर हे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत्.